नमो बुद्धाय. आज आपण जाणार आहोत भगवान बुद्धांच्या एका अत्यंत महत्त्वाच्या शिकवणीकडे. ही शिकवण आहे सावध रहा. बुद्ध म्हणतात, जो ही व्यक्ती आपल्या जीवनामध्ये सतत जागरूकतेने आपलं जीवन जगत असेल तोच खरा जिवंत व्यक्ती आहे, आणि जो निष्काळजीपणाने वागतो त्याला कुठल्याही प्रकारची जागरूकता नसते, कुठल्याही गोष्टीची काळजी नसते, तो जणू आधीच मेल्यासारखा आहे. ही गोष्ट समजवण्यासाठी भगवान बुद्धांनी धम्मपदमध्ये गाथा क्रमांक तेवीस म्हटलेली आहे. गाथा आहे, ते झाईनो सातत्तिका निच्चंग दडहर पक्कमा फुस्संती धीरा निब्बाणंग योगक्षेमंग अनुत्तरंग. ही गाथा आहे आणि ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, सावधपणा म्हणजे अमरत्वाचा मार्ग आहे. सावधपणा म्हणजेच अमरत्वाचा, निर्वाणाचा आणि मुक्तीचा मार्ग आहे. आळस आणि निष्काळजीपणा म्हणजे मृत्यूचा मार्ग आहे. जो व्यक्ती आळशी असतो, निष्काळजीपणा असते ज्याच्यामध्ये, तो मृत्यूच्या जीवन जगत असतो. जे जागरूक राहतात ते कधीच हरत नाहीत. जेही लोक नेहमी सतत जागरूक असतात, अलर्ट असतात, ते कधीच आपल्या जीवनामध्ये हरत नाहीत. पण जे लोक आळशी असतात ते जिवंत असूनही मेल्यासारखे असतात. सावध म्हणजे सतत जागे असणं. कशाद्वारे? मनाद्वारे, आपल्या कार्याद्वारे आणि आपल्या विचारांनी सतत जागरूक असणे. निष्काळजी म्हणजे काय? तर निष्काळजी म्हणजे जे काहीही विचार न करता वागतात. बुद्ध म्हणतात सजग राहणं ही खरी साधना आहे. जो सजग आहे त्याचं मन शांत, स्वच्छ आणि मजबूत होतं. जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये सजग असतो, जागरूक असतो, त्याचं मन शांत, स्वच्छ आणि मजबूत होत जातो. महाप्रजापती गौतमी ह्या बुद्धांच्या मावस आई होत्या. भगवान बुद्धांकडून त्यांनी भिक्षुणी होण्याची परवानगी मागितली, परंतु भगवान बुद्ध त्यांना भिक्षुणी होण्याची परवानगी देत नव्हते. महाप्रजापती गौतमी जेव्हापर्यंत भिक्षुणी होणार नाही तेव्हापर्यंत घरी परत जाईल नाही ही अट्ट धरून होती आणि भगवान बुद्धांनी मग त्यांना भिक्षुणी होण्याची परवानगी दिली. बुद्धांनी त्यांची निष्ठा पाहून त्यांना भिक्षुणी संघ स्थापना करण्याची सुद्धा परवानगी दिली.
त्यांनी आपलं संपूर्ण जीवन सावधपणे म्हणजेच अप्पमादाने जगलं. महाप्रजापती गौतमीने आपलं संपूर्ण जीवन सावधपणे जगलं आणि आपल्यासोबत एक खूप मोठा भिक्षुणी संघ सुद्धा त्यांनी तयार केला. म्हणूनच त्या लवकरच निर्वाणाला पोहोचल्या, त्या अर्हंत झाल्या आणि मुक्त झाल्या. आजच्या ह्या धावपळीच्या जीवनामध्ये सावधपणा कसा उपयोगी ठरतो? तर आपलं मन सतत कुठेतरी फिरत असतं. मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये आपण जे खातो, बोलतो, पाहतो त्यावर आपली जीवनशैली ठरते. जर आपण जागरूक राहिलो तर आपण चुकीचे निर्णय टाळू शकतो. सावधपणाने जगलो तर आरोग्य, मनशांती आणि यश मिळतं. जो ही व्यक्ती आपल्या जीवनामध्ये जागरूकतेने सावधपणाने जगतो त्याला आरोग्य, मनशांती आणि यश मिळते. तर आपण दररोज ध्यान करायला पाहिजे. दररोज दोन तास तरी, ज्यांच्याकडे दोन तास नसतील तर ते दिवसातून एक तास तरी दररोज काही वेळ शांत बसायला पाहिजे. आपल्या श्वासाकडे लक्ष द्यायला पाहिजे, म्हणजेच आनापानसतीचा अभ्यास करायला पाहिजे, विपश्यनाचा अभ्यास करायला पाहिजे. हेच ध्यान आहे. यामुळेच आपलं मन स्थिर होतं आणि सजगता वाढते. झोप, आहार, बोलणं, चालणं सगळं विचारपूर्वक करायला पाहिजे. झोपत आहोत तेव्हा पण सावध राहून झोपायचं आहे. जेवण करत आहोत तेव्हा पण सावध राहून जेवण करायचं आहे. बोलत आहोत, चालत आहोत तेव्हा सुद्धा आपण जागरूक राहायचं आहे. कोणाशी रागवायचं आहे का की नाही रागवायचं आहे हे स्वतःलाच विचारायचं आहे. साधं वागा, संयमी राहा आणि चुकीपासून सावध राहा. हाच अपमादाचा मार्ग आहे, निर्वाणाचा मार्ग आहे. भंते आनंद म्हणजे सावधपणाचं जिवंत उदाहरण आहेत. त्यांनी बुद्धांचे प्रत्येक शब्द लक्षपूर्वक ऐकले आणि लक्षात ठेवले. शेवटी ते अर्हंत झाले, कारण त्यांनी एकही क्षण निष्काळजी घालवला नाही. भंते आनंदामुळेच आपण आज बुद्धांचा एवढा अभ्यास करू शकत आहोत. त्यांनी बुद्धांचे प्रत्येक प्रवचन, प्रत्येक शब्द, प्रत्येक सुत्त लक्षात ठेवले आणि ते त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं. तर बुद्धांचा धम्म आज आपण ऐकतो किंवा वाचतो, सुत्त पठण करतो, त्या सगळ्यांच्या श्रेय भंते आनंद ह्यांनाच जातो. बुद्ध म्हणतात सावधपणा म्हणजे अमृताचा मार्ग आहे आणि निष्काळजीपणा म्हणजे मृत्यूचा मार्ग आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात शांतता, सुख आणि यश हवा असेल तर फक्त एक गोष्ट करा, तुम्ही नेहमी सावध राहा.
गाथा क्रमांक चोवीस सुद्धा त्याच्यामध्ये पण हे उल्लेखित केले गेलेलं आहे की जो ही व्यक्ती अप्रमादी असतो, जागरूक असतो, सावध असतो, तो यश प्राप्त करतो, निर्वाण प्राप्त करतो. तर गाथा क्रमांक चोवीस अशा प्रकारे आहे. उठानवत्तो सतिमत्तो सुचिकम्मस्स निसम्मकारिनो संयतस्स च धम्मजीविनो अप्पमत्तस्स यशोभिवंदंती. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, जो माणूस मेहनत करतो, स्मरण ठेवतो, पवित्र काम करतो, शांत विचार करून निर्णय घेतो, संयमी असतो आणि धर्मानुसार जगतो, आणि जो असावध न राहता सतत जागरूक असतो त्याचं यश वाढत असते. ह्या गाथेमधून आपल्याला हे कळतं की आपल्याला आळस नको आहे, आळस ठेवायचंच नाही आहे, आळस करायचं नाही आहे, कामात लक्ष द्यायचं आहे. जोही आपण काम करत असणार तो काम लक्षपूर्वक करायचा आहे. चांगले विचार ठेवायचे आहे, सुविचार आपल्याला ठेवायचा आहे आणि स्वतःला संयमित ठेवायचं आहे, धर्माच्या मार्गावर चालायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अप्रमादी राहा, म्हणजेच निष्काळजीपणा करू नका. आता आपण एका व्यक्तीची गोष्ट बघणार आहोत. ही गोष्ट आहे कुंभघोषक श्रेष्ठीची गोष्ट. राजगृह नावाच्या नगरीत एक माणूस होता, त्याचं नाव होता कुंभघोषक श्रेष्ठी. तो खूप मोठा व्यापारी होता, पण त्याचं जीवन साधं, शांत आणि शुद्ध होतं. तो नेहमी विचार करूनच कोणतंही काम करायचा. कोणताही काम करण्यापूर्वी तो त्या कामाप्रती खूप विचार करायचा आणि नंतरच तो कार्य तो करायचा. कोणालाही आपल्या जीवनामध्ये तो धोका द्यायचा नाही, कुणाचीही फसवणूक करत नव्हता. नेहमी तो सत्य बोलायचा आणि लोकांना नेहमी मदत करायचा. आपले पैसे तो धर्मासाठी वापरायचा, भिक्षू संघाला दान द्यायचा, अन्नदान करायचा. अशा प्रकारे हा कुंभघोषक श्रेष्ठी व्यापारी होता. त्याचं बोलणं एवढं शांत आणि स्पष्ट होतं की त्याला लोक कुंभघोषक म्हणायचे. म्हणजे जशी मृदू पण स्पष्ट घंटा वाजते तसंच त्याचं बोलणं होतं. तो अप्रमादी होता, म्हणजेच नेहमी लक्षपूर्वक तो जगायचा. त्यामुळे त्याचं यश दिवसेंदिवस वाढत गेलं. तो केवळ श्रीमंतच नव्हता तर एक आदर्श माणूस सुद्धा होता. तो अप्रमादी होता, म्हणजे जेही कोणताही कार्य तो करायचा तो विचार करून करायचा, चुकीच्या गोष्टींपासून दूर राहायचा, चांगलं काय वाईट काय याची सतत जाणीव ठेवायचा, आपलं मन आणि शरीर दोन्ही तो स्वच्छ ठेवायचं.
संयम पाळायचा म्हणजेच राग, द्वेष, लोभ, मत्सर यांच्यावर तो नियंत्रण ठेवायचा. आजच्या जगात आपण बघतो लोक खूप धावतात पण विचार करत नाही. कामात घाई करतात, मनात त्यांच्या चिंता असते आणि शरीर थकलेलं असतं. पण जर आपण अप्रमादी राहिलो म्हणजेच लक्षपूर्वक राहिलो, चांगल्या गोष्टी केल्या, संयम ठेवलं आणि धर्माच्या मार्गाने जर आपण चाललो तर आपलं जीवन खूप सुंदर आणि यशस्वी होईल. यश म्हणजे फक्त पैसा नाही, यश म्हणजे मनाचा समाधान, लोकांचा आदर आणि शांत झोप. तर हा जो कुंभघोषक श्रेष्ठी होता हा दान तर भरपूर करायचा, परंतु दान देताना हा काय करायचा, एक मोठा कुंभ म्हणजे घट ठेवायचा. कुणालाही काहीही देताना तो ढोल वाजवायचा, मी देत आहो म्हणून तो ढोल वाजवायचा आणि मोठ्या थाटामाटात तो दान करायचा. लोक म्हणायचे हा बघा कुंभ वाजवत देतो. लोक त्याला म्हणू लागले की हा वाजव वाजवू देतो, हा दाखवतो लोकांना की मी दान देतो म्हणून. त्याचे नाव तसंच पडलं कुंभघोषक श्रेष्ठी. तो धर्मात नव्हता पण दान धर्मामध्ये त्याचं मन रमायचं. तो म्हणायचा जो देवांना आणि ब्राह्मणांना दान देतो तो स्वर्गात जातो. त्याचे असे विचार होते की जोही व्यक्ती देवाला आणि ब्राह्मणाला दान देईल तो स्वर्गात जाईल. पण अजूनपर्यंत त्याचं मन शुद्ध नव्हतं. तो केवळ प्रसिद्धीसाठी दान करत होता. आजही आपल्या समाजामध्ये बरेचसे असे लोक आहेत की जे केवळ प्रसिद्धीसाठी दान करतात. आमचा पॉम्पलेटवर फोटो आला पाहिजे, बॅनरवरती फोटो आला पाहिजे, आमचं नाव घेतलं पाहिजे म्हणून लोक दान करतात. परंतु बुद्धांनी असं सांगितलेलं आहे की दान करताना कोणी आपल्याला बघत असेल किंवा नसेलही बघत, तरी सुद्धा जर आपण श्रद्धापूर्वक दान दिलं तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळते. एक दिवस भगवान बुद्ध कुंभघोषक ज्या शहरात राहत होता तिथे आले. शहरामध्ये चर्चा सुरू झाली, बुद्ध आले आहेत, सर्वात ज्ञानी, शांत, संयमी आणि करुणामयी. कुंभघोषकाने विचार केला, हा कोण आहे जो माझ्या इतका प्रसिद्ध झाला? मी जेवढा प्रसिद्ध झालेलो आहो, माझ्या इतका प्रसिद्ध झाला हा कोण आहे? त्याने बुद्धांची भेट घेतली. बुद्ध शांतपणे बसले होते, त्यांच्या चेहऱ्यावर तेज होतं. कुंभघोषकने त्यांना विचारलं, तुम्ही कोण? तुमचं काय शिक्षण आहे? बुद्ध म्हणाले, मी जागा झालेला आहे. मी लोकांना दुःख आणि त्यातून मुक्त होण्याचा मार्ग सांगतो. बुद्ध त्याला सांगतात की मी जागृत आहे, सावध झालेलो आहो आणि मी लोकांना दुःख आणि दुःखापासून मुक्तीचा मार्ग सांगतो. कुंभघोषक आश्चर्यचकित झाला. बुद्धांनी त्याला विचारलं, कुंभघोषक, तू एवढं दान का करतोस? तो म्हणाला, स्वर्गात जाण्यासाठी मी एवढं सगळं दान करतो. बुद्ध त्याला म्हणाले, दान तेव्हाच फलदायी होतं जेव्हा ते स्वार्थाशिवाय केलं जातं. जर आपण दान करत आहोत आणि त्याच्यामध्ये आपलं स्वार्थ असेल तर त्या दानाचं फळ आपल्याला कधीही मिळत नाही. म्हणून निस्वार्थपणे आपण दान करायला पाहिजे. बुद्धांनी अशा प्रकारे मग त्याला चार गोष्टी शिकवल्यात. चार गोष्टी कोणकोणत्या? तर पहिली गोष्ट बुद्धांनी त्याला शिकवली श्रद्धा. श्रद्धा म्हणजे खऱ्या धर्मावर विश्वास ठेवणे. दुसरी गोष्ट शील, नीतिमय जीवन, नीतिमत्तापूर्वक आपलं जीवन जगणे. तिसरी गोष्ट चित्त, म्हणजे आपल्या मनाला शुद्ध करणे, मनशुद्धी करणे. चौथा आहे प्रज्ञा, म्हणजे योग्य समज ज्ञान. ह्या चार गोष्टी बुद्धांनी त्याला सांगितलं. आणि बुद्ध म्हणाले, श्रद्धेने दान दिलं तर ते स्वर्गात नेतं, ते दान आपल्याला स्वर्गात घेऊन जातं. पण शुद्ध चित्ताने जर आपण दिलं तर ते निर्वाणाच्या दिशेने नेतं. कुंभघोषकाच्या मनामध्ये परिवर्तन झालं आणि त्याला समजू आलं, दान म्हणजे केवळ संपत्तीचं वाटप नाही, तर हे आत्मिक उन्नतीचं साधन आहे. त्या दिवसापासून कुंभघोषकने आपल्या दानाला नवीन अर्थ दिला. आता तो गुप्तपणे दान देऊ लागला. ढोल वाजवणे थांबवलं आणि तो म्हणायचा, खरं दान गुप्त असतं आणि जे दान आत्मिक प्रगतीसाठी आहे तेच दान सर्वात श्रेष्ठ आहे. तो बुद्धांचा शिष्य झाला. अशा प्रकारे मग तो एक दिवस बुद्धांचा शिष्य बनला. बौद्ध धर्मात उपासक म्हणून त्याने पंचशील पाळायला सुरुवात केली. त्याच्या घरात आता बुद्धवाणी ऐकू येऊ लागली. कुंभघोषकमध्ये बदल पाहून इतर व्यापारीही सुद्धा प्रेरित झाले. शहरात धर्माचं दान वाढले, धर्मदाता वाढले. लोक म्हणू लागले, दान केवळ हातातूनच नाही तर मनातूनही व्हावं. कुंभघोषक गरिबांना मदत करू लागला, पण यावेळी कोणताही गर्व न ठेवता तो गरिबांना मदत करू लागला. तो म्हणायचा, माझ्या हातून जर कुणाचं दुःख थोडं कमी झालं तर हाच माझा खरा स्वर्ग आहे.
एक दिवस कुंभघोषक शांतपणे या जगातून गेला. त्याच्या अंत्यसंस्काराला हजारो लोक आले. सर्वांनी एकच गोष्ट म्हटली, हा होता सच्चा दाता, ज्याने धन दिलं पण त्याहूनही जास्त धर्म दिला. बुद्ध म्हणाले, जो श्रद्धेने आणि शुद्ध चित्ताने दान देतो तो केवळ देहानेच नव्हे तर आत्म्याने सुद्धा महान होतो. तर अशा प्रकारे ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? कुंभघोषक श्रेष्ठीची गोष्ट आपल्याला हे शिकवते, दान हे प्रसिद्धीसाठी नसावं तर करुणेने करावं. दान म्हणजे फक्त पूजा नाही तर आचरण आहे. भगवान बुद्धांचा उपदेश आयुष्य बदलू शकतो. खरं दान म्हणजे अहंकाराशिवाय दिलेली मदत. आपण सुद्धा आपल्या जीवनात हे आत्मसात करूया. श्रद्धा ठेवा, शीलाचं पालन करा आणि मनशुद्धीने वागा. तर अशा प्रकारे गाथा क्रमांक तेवीस आणि गाथा क्रमांक चोवीस, जो ही व्यक्ती जागरूकतेने सजगतेने वागतो तो निर्वाणाच्या अवस्थेला प्राप्त होतो. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.